महाड पोलादपूर वैश्यवाणी समाजाचा स्तुत्य उपक्रम. शुक्रवार दिनांक 13 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता महाड पोलादपूर वैश्यवाणी समाजाच्या वतीने शाळा सुरू होण्यापूर्वी समाजातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. कैलासवासी रामचंद्र गोविंद शेठ वारंगे यांच्या स्मरणार्थ ॲडव्होकेट श्री शिरीषभाई वारंगे यांनी दत्तक घेतलेल्या मुलांना शैक्षणिक साहित्य आणि स्कूल बॅग दिली. तसेच कैलासवासी वीरेंद्र वारंगे यांच्या स्मरणार्थ श्रीमती विनिताताई वारंगे यांनी 11 दत्तक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि शाळेच्या बॅग समाजातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना दिल्या. तर श्री सुधाकर गांगण आणि श्रीमती अपूर्वा हेगिस्टे यांनी प्रत्येकी एक विद्यार्थ्यास दत्तक घेऊन शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सदर प्रसंगी वैश्यवाणी समाज सेवाभावी संस्था महाड पोलादपूरचे अध्यक्ष सुधीर मांडवकर, सचिव सुयोग कोलते, संकेत वारंगे, सौरभ वारंगे, संदीप खातू, सारिका खातू आदी मान्यवर उपस्थित होते. महाड पोलादपूर वैश्यवाणी समाजाचे अध्यक्ष सुधीर मांडवकर यांनी आपले विचार मांडताना सांगितले की आपल्या वैश्यवाणी समाजातील कोणताही विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षणापासून वंचित राहणार नाही, यासाठी समाजातील या दानशूर व्यक्तींनी समाजासाठी दिलेलं योगदान खूप मोठं आहे. वैश्यवाणी समाज या सगळ्यांचा ऋणी आहे. समाजातील विद्यार्थी शिकले पाहिजेत, सुसंस्कृत झाले पाहिजेत, यासाठी वैश्यवाणी समाज सर्वतोपरी मदत करेल, असे अध्यक्षांनी या कार्यक्रम प्रसंगी सांगितले. यावेळी या कार्यक्रमाला वैश्यवाणी समाजातील दत्तक विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच दत्तक विद्यार्थ्यांचे पालक, वैश्यवाणी समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जयपाल, महाड, रायगड.